चल कृष्णा.
आज आपण कल्याण नगरमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी भव्य मोठी मूर्ती दुर्गा माताची स्थापना केली. आपण आपल्यासोबत येथील माजी नगरसेविका कविताताई मुळे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. ताई, किती वर्षापासून आपली स्थापना आहे?
जय माता दी. आमच्या ही कल्याण नगरची जय माता दी दुर्गा महोत्सव जे आहे ते जवळपास आम्ही 2003 पासून स्थापना केलेली आहे देवीची. जवळपास 22 वर्ष झाले इथं. दरवर्षी अतिशय आनंदाने उत्साहाने हे 9 दिवस आम्ही ही पूजा, हा महोत्सव पार पाडत असतो. यामध्ये वेगवेगळे विविध उपक्रम घेतो. गरबा असो किंवा लहान मुलांचे विविध खेळ किंवा इतरही काही अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत असतो. आमच्या या दुर्गा महोत्सवाला राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, राज्याचे माजी मंत्री DP Sawant साहेब, भाजपाचे महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, तसेच भाजपाचे संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे, तसेच या भागाचे आमदार बालाजी भाऊ कल्याणकर हे यांनी सुद्धा भेट दिली आणि त्यांनी जे संतोष भाऊ मित्रमंडळ यांच्यातर्फे जे उपक्रम विविध राबवतात या दुर्गा महोत्सवामध्ये त्याचं मनापासून मन भरून असं कौतुक केलं. आणि आज आम्ही या ठिकाणी चंडी याग केला, हा चंडी यज्ञ केलेला आहे आणि लगेचच आता 12 वाजता एक महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. मी या तुमच्या निमित्तानं सर्वांना विनंती करते की आपण हे सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. हा प्रसाद हा संतोष भाऊ मित्रमंडळातर्फे आयोजित केलेला असतो. दरवर्षी हा महाप्रसाद असतो आणि अतिशय आनंदाने उत्साहाने सर्व लोक या महाप्रसादामध्ये सहभागी सुद्धा होतात आणि अतिशय उत्साहाने आम्ही सर्वजण लहान मोठे थोर सर्वजण या उत्साहामध्ये सामील होतात आणि आनंदाने हा उत्साह पार पाडतो. तसेच आमच्या या उत्साहाला गुरुचे सुद्धा खूप आशीर्वाद आहेत.
आपल्यासोबत गुरु आहे.
नमस्कार, मी रेणुकादास कंधारकर. आमचे संतोष मुळे हे नगरसेवक होण्याच्या आधीपासून हा उपक्रम चालत आहे. 2023 पासून, 2003 पासून ते 2025 हा कालावधी जे आहे अखंड हे नवरात्र महोत्सव चालू आहे आणि तेव्हापासून आमचे संबंधही आहेत, आधीपासूनही संबंध होते. या कार्यक्रमामध्ये सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे लोक येत असतात आणि जसं आता वहिनींनी सांगितलं, मुळे वहिनींनी, त्या पद्धतीने हे लोक जे आता आलेले आहेत, तत्पूर्वी जे आधी आमदार वगैरे होते ते सुद्धा इथं आरतीसाठी म्हणून यायचे आणि त्यांनी सांगितलं, गेल्या वेळेसच साहेबांनी सांगितलं की या कार्यक्रमाला मी आवर्जून येत असतो, अशा पद्धती साहेबांची प्रतिक्रिया होती अशोकराव साहेबांची. आणि इथला कार्यक्रम फार उत्साहाने होत असतात. मुलं बाळं सुद्धा त्या याच्या पद्धतीने तुम्ही जर आरती ऐकली संध्याकाळची तर तुम्हाला लक्षात येईल की मुलं बाळं किती उत्साहात असतात आरतीच्या वेळेला. म्हणजे महाराजांनी कधी यावे आणि आरती कधी सुरू होईल असे सगळे वाट पाहत असतात. असा सगळा ह्या आनंददायी असा गोकुळासारखा हा वातावरणाचा जो असतो वातावरण आणि कल्याण नगर जगमगून जाते आणि असा हा उत्सव मोठ्या प्रमाणात इथे दरवर्षी होत असतो.
आपल्यासोबत कल्याण नगरमध्ये काही युवक आहेत. आपण त्यांच्याकडून या दुर्गा महोत्सवामध्ये जे काय कार्य असते ते प्रयत्नाचा प्रयत्न करू.
काय नाव आपलं?
माझं नाव श्रीनिवास कदम आहे. आता जय माता दी नवरात्र दुर्गा महोत्सव कल्याणनगर तरोडा बुजुर्ग आयोजित दुर्गा महोत्सव आम्ही 22 वर्ष आहे आमचं, 22 वर्षापासून राबवतो. तर संतोष भाऊ मुळे मित्रमंडळ आयोजित आज महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे आणि भाऊच्या आशीर्वादाने आम्ही कल्याणनगरमधील सर्व युवक, सर्व आमचे सहकारी मिळून सर्व सामाजिक उपक्रम, तसेच संगीत खुर्ची, लहान मुलांच्या, महिलांच्या संगीत खुर्च्या, लिंबू चमचा असे सामाजिक उपक्रम राबवतो. तर आज ती अशी अति उत्साहामध्ये आणि माताच्या याच्यामध्ये आम्ही सहभागी होतो.